जनता न्यायालया'नंतर आता पुन्हा सर्वोच्च न्यायालयात सामना रंगणार. राहुल नार्वेकरांच्या निकालाविरोधात बावीस जानेवारीला सुनावणी. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित आणि तब्बल दीड वर्ष लांबलेल्या शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाविरोधात ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेली याचिका मेन्शन केलेली आहे. दाखल केलेल्या याचिकेवर एकोणीस जानेवारी रोजी सुनावणी होण्याची शक्यता दाखवली जात होती. मात्र आता या प्रकरणी बावीस जानेवारी रोजी सुनावणी होणार आहे. राहुल नार्वेकर यांनी सगळेच आमदार पात्र करण्याचा निवाडा करताना eknathshinde यांच्या नेतृत्वाखालील पक्ष खरी शिवसेना असल्याचा निवाडा दिला. वेगवेगळ्या मुद्द्यांवर दोन्ही गटांच्या आमदारांविरोधाच्या अपात्रता याचिकांनी अध्यक्षांनी फेटाळून लावल्या होत्या. त्यामुळे या निकालानंतर शिवसेनेचे सारेच आमदार पात्र ठरले. मात्र यानंतर ठाकरे गटात संतापाची लाट पसरली आहे. उद्धव ठाकरे यांनी या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात जाण्याचे जाहीर केले. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आलेल्या या निकालाने मुख्यमंत्री eknathshinde यांना राजकीय दिलासा दिला होता. राहुल नार्वेकर यांनी निकाल देताना शिवसेना पक्षाची घटना, नेतृत्व, विधिमंडळ, संख्याबळ या तीन गोष्टींवर प्रामुख्याने भाष्य केले. शिवसेनेच्या पंश पक्षांतर्गत निवडणुकीत ठाकरे यांची दोन हजार अठरामध्ये पक्षप्रमुखपदी झालेली निवड आणि पक्षातील निर्णयाचे सर्व अधिकार देणारी पक्षाच्या घटनेतील दुरुस्तीची नोंद केंद्रीय निवडणूक आयोगाने अधिकृतपणे घेतलेली नाही. त्यामुळे शिवसेनेच्या एकोणीसशे नव्याण्णवच्या पक्षघटनेनुसार शिवसेना प्रमुख आणि राष्ट्रीय कार्यकारिणी यांना निर्णयाचे सर्वाधिकार आहेत. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.